हरिभक्त पारायण रामराव महाराज ढोक यांचे सध्या अकोले तालुक्यातील विरगाव येथे रामायण कथा हा कार्यक्रम सुरू आहे. आज रामराव महाराज ढोक यांनी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या उंचखडक बुद्रुक येथील राममाळावर सदिच्छा भेट दिली. तिथे त्यांनी राम मंदिरात दर्शन घेतले. सद्गुरू यशवंत महाराजांच्या समाधीचेही त्यांनी यावेळी दर्शन घेतले. यानंतर त्यांनी संपूर्ण राममाळाची पाहणी देखील केली. यावेळी परमपूज्य योगी केशव महाराज, विठ्ठलपंत बोंडे महाराज, महिपाल देशमुख, शशिकांत देशमुख, हिम्मत मोहिते, सोपानराव देशमुख आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी उंचखडक बुद्रुकून आकाश भालेराव.
अगस्त्य मुनीचा जन्म कुंभातून झाला. आतापी, वितापी आणि विल्वल, तुम्ही लक्षात आता याच्यात आहे, हे तीन मायावी राक्षस होते. माणसं मारायचे, हत्यार घेऊन नाही. एक अन्न व्हायचा, एक पाणी व्हायचा, एक अन्नदाता व्हायचा. अडचणीच्या ठिकाणी नक्षत्र उघडायचं आणि एका अन्नदात्यानी त्या अन्न पाण्याच्या रूपात बाबांच्या महाराजांच्या पोटात ते जायचे की पोट फाडून पुन्हा बाहेर यायचे दुसरं ग्राहक. असे माणसं मारणं सुरू केले. तर अगस्ती आले, त्यांनाही केली विनंती, करा म्हणे जेवण. साधूशी न कळे दुर्जनाची बुद्धी. अगस्ती मुनी जेवल्यानंतर पोटात दुखायला लागलं. म्हणजे ताजं अन्न खाल्लं, पोटात का दुखतं? डोळे मिटून ध्यान केलं, लक्षात आलं हाय राक्षस आहे आणि हे दोन पोटात गेले ते राक्षस आहे. पाणी घेतलं कमंडलूच, पोटावरून फिरवलं, जळून भस्म झाले दोन. तो म्हणला अरे लवकर बाहेर या, दुसरे केशव बाबा आले जेवायला. दुसरे वर तो म्हणतो थांब म्हणला, तुलाही नाही ठेवत. ते पुढं मग अगस्ती माग पळता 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 समुद्र, इकडे समुद्र गाठला. आता हे माग लागलेलं, आता म्हणले मारतय मला, आता म्हातारं काय करावं. टाकली उडी समुद्रात, नुसती नाही उडी टाकली, रूप धारण केलं पाण्याचं. आणि मग आता एवढा समुद्र पाण्याचा, त्याच्यात हा राक्षस कसा शोधायचा, म्हणून राग आवरला नाही, वंजळीत समुद्र प्राशन करून पोटावरून हात फिरून जाळला. म्हणून जवरी तवरी समुद्र करी गर्जना, जव त्या अगस्ती ब्राह्मणा देखील नाही बाप. याचा अर्थच आहे की अगस्ती हे ब्राह्मण होते. अगस्ती मुनी तिथे ब्राह्मण शब्द आहे आणि कुंभातून जन्म झाला म्हणून कुंभज असं. पण पाच पोरी विदर्भातल्या एका गावच्या, कौंडण्यपूर, रुक्माई कौंडण्यपूरची, दमयंती नळराजाची कौंडण्यपूरची, सगर राजाची केशिनी कौंडण्यपूरची, अगस्ती मुनीची लोपामुद्रा कौंडण्यपूरची, आणि रामचंद्राची आजी दशरथाची आई अजराजाची पत्नी, तिचं नाव इंदुमती कौंडण्यपूरची. 5 जणी. सासूरवाडी तिकडे आहे बाबाचे, आम्ही बाबाच्या सासूरवाडीचे.
आनंद वाटला. आम्ही भाग्यवान.
हा महामती ऋषींचा आश्रम.
हा ना, आता नंतर मला ही माहिती मिळाली, मला एवढी बारीक माहिती नव्हती, पण पूजनीय महाराजांनी, काय नाव,
ते वाल्मिकी रामायणात
विठ्ठल पंत.
विठ्ठल पंत महाराजांनी, विठ्ठल पंत म्हणजे ज्ञानेश्वर महाराजचे वडील,
<laughs>
विठ्ठल पंत महाराजांनी सांगितलंय की अगस्ती मुनीला एक बंधू होते, त्यांचं नाव महामती, आणि महामतीचा इथे आश्रम होता.
येथेच राम बरोबर मुक्काम केला.
प्रभूचा मुक्काम झाला आणि रामायणातही उल्लेख आहे, एकच वर्ष शिल्लक राहिलं वनवासाचं, तेव्हा प्रभू अगस्ती मुनीला येऊन विचारतात की माझा कोणाला उपद्रव होऊ नये असं ठिकाण सांगा वर्षभरासाठी.
हम्म.
मग ते म्हणले गोदावरी नदी तह बहई, तिथे गोदावरीला धनुष्याचा आकार आहे, 5 वडाच्या झाडाचं एकत्रीकरण, त्याचं नाव पंचवटी, आताचं नाशिक, आपण तिथे निवास करा. म्हणजे इथं आले, मग त्यांनी सांगितल्यानुसार तिथे मुक्काम केला वर्षभर. मग गीधराज से भेट भई, तिथं गिधाचा राजा जटायू, त्याची मैत्री झाली रामासोबत. आणि तो काय आंबेरस खायला नव्हता, मित्राची पत्नी चोरून नेणाऱ्या वैऱ्यावर तुटून पडला, चोचीत धरले केसन टाकला खाली रावण, त्याचं नाव टाकेद आहे, जिथे टाकला. म्हणजे हा सगळा पौराणिक भाग आहे. तुमच्यामुळे बरं झालं बुवा. राम मंदिराचं काम चालू आहे, ही प्रति अयोध्या आहे. आणि मंदिर मला वाटते पाहिल्यानंतर वाटतं 1000 वर्षाची गॅरंटी या दगडाची आहे.
हम्म.
कारण मी संस्थेला 1 कोटी रुपये स्वतःचे दान करून मंदिर बांधलं जोग महाराजांचं.
सुंदर.
तिथे माझ्या आईचं नाव आहे दारावर, कौशल्या देवी ठोक.
मला संध्याकाळी बोलायचं त्याच्यावरती तिथं.
हो, आणि तो मकराणा दगड होता,
हम्म.
लाल दगड होता तो. ते आहे, हे सुंदर आहे, फक्त दगडात फरक आहे, बाकी काही नाही. हे मी बांधलंय ते माझ्यातर्फे 1 कोटी पूर्ण लागले जोग महाराजचं, याच्यापेक्षा थोडं मोठं आहे.
लाल. हम्म.
आणि म्हणून तिथे माझ्या आईचं नाव त्यांनी दारावर टाकलं, कौशल्या देवी.
हम्म.
आणि एक कमान दिली मी संस्थेला.
ती पुढली कमान ती 25 लाख, असे 1.25 कोटी माझ्यातर्फे दान संस्थेला आहे.
पुढली. खूप सुंदर आहे.
नाही, अजून बरंच सांगितलं, मी सांगतो ना संध्याकाळी.
नाही सांगू नका आता बाकीचे.
सांगणार संध्याकाळी मी.
मग इथे पाहिल्यानंतर आनंद वाटला. एवढंच आपल्या सोबत आहे. याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या दोघाची आपल्या डोक्यात घाला. काळाचं पांढरं वाटोळाचं चौकोनी डोळ्यात तेल घालून संसार करा, तरी तुमचा एकुलता एक चिरंजीव दहावा घालेल याची शाश्वती नाही. इथून पुढच्या किती पिढ्या चंद्रसूर्य असेपर्यंत इथं डोकं टेकवतील, या हयात पिढीचं नाव घेतील की आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी केवढा ठेवा करून ठेवला. याला म्हणतात एका मरण्याची सरेन उत्तमची उरे कीर्ती मागे. तेव्हा सर्वांचा याचा सहभाग असावा. कोणी कमी असेल कोणी जास्त असेल, एकट्या श्रीकृष्णाच्या करांगुळीत गोवर्धन उचलायची ताकद असली तरी त्यांनी पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या श्रीदाम्या गोळा केले. तसे आपल्याला पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या श्रीदाम्याची गरज आहे. कोणी गरीब असेल त्यांना 1100 रुपये दिले असेल त्याला गोपाळ समजा, मोठी देणगी देणाऱ्याला कृष्ण समजा. कृष्ण आणि गोपाळ एकत्रित येऊन महामती महाराजांच्याच मनात असल्यामुळे हे लवकरात लवकर काम होणार आहे. विठ्ठलपंत की जय.
राम.
ते समाधीत बसून ते नुसतं बसले नाही, त्यांना मोबाईल करतात वर्गणी देणाऱ्याला की लवकरात लवकर पैसे पाठवा. तिथून प्रेरणास्थान आहे. आणि हा तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला. आमचे पूजनीय केशव बाबा आहे, त्यांनी आता हे 5व्या कथेचं नियोजन केलं. या भागात आमचे केशव बाबा मला आणतात, त्यांचा शब्द मी टाळत नाही.
नाही.
त्यानुसार आता हे त्यांच्या सोयीनं नाही, पण केशव बाबांनी मध्यस्थी केली. अरे 18 पासून घ्या, त्यांनी लगेच होकार दिला आणि कथा त्या ठिकाणी चालू असल्यामुळे ब्रह्मरसाचे परगुणे केले अर्जुना लागी नारायणे आणि तयेचे अवसरे पाहुणे पाहतलो आम्ही, अशा प्रकारचा हा योग आहे. जय.